नमस्कार, मी आरती गुप्ते. आज जागतिक पुस्तक दिन आहे, त्यानिमित्ताने सर्वांना जागतिक पुस्तक दिनाच्या शुभेच्छा. आणि ह्याच दिवशी श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कवी श्री विश्वनाथ शिरढोणकर यांनी दोन कविता लिहिल्या आहेत. कविता मराठी तसंच हिंदीतून आहे आणि जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने लिहिलेल्या आहेत. त्या सादर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. ऐकूया तर. पहिली कविता मराठीतून आहे, दुसरी कविता हिंदीतून आहे. तर पहिल्यांदा मराठीतली कविता, शीर्षक आहे पुस्तकं. पुस्तकं. शाळेच्या शिकवणीवर आयुष्य भारी आहे. इथे रस्त्यावर कोणाची पुस्तकं पडली आहे. तो पण घाबरला, हा पण असा भीत आहे. तो पण घाबरला, हा पण असा भीत आहे. अत्याचारांच्या दुर्दैवात इथे भर पडली आहे. केव्हापासून आकाशात भरारी घेत आहे. हसण्यावर बंदी, इथे उदासी पसरली आहे. फाडून फेकून दे सर्व रागालोभाचे साहित्य. आपुलकीची कथा ऐकण्याची हीच संधी आहे. तू भले त्याचं अस्तित्व नाकारून दे, त्याची प्रकाश किरणं सर्वत्र पसरली आहे. तू भले त्याचं अस्तित्व नाकारून दे, त्याची प्रकाश किरणे सर्वत्र पसरली आहे. दुसरी कविता हिंदी आणि तिचं शीर्षक आहे खुली किताबें. ये खुली किताबें किसकी पड़ी है? मदरसों पे भारी जिंदगी पड़ी है. वो भी सहमा है, ये भी खामोश है. अफसानों की यहाँ तिजोरी गड़ी है. कब से उड़ान भर रहा आसमान में, हंसी खुशी से शायद उदासी बड़ी है. फाड़ कर फेंक दे सब भरम की किताबें, मोहब्बत की इबारत लिखने की घड़ी है. तू उसे खुदा मानने से इनकार कर दे, उसकी रोशनी तो हर जगह पड़ी है. तू उसे खुदा मानने से इनकार कर दे, उसकी रोशनी तो हर जगह पड़ी है. धन्यवाद. कवी आहेत विश्वनाथ शिरढोणकर आणि सादरकर्ती आरती गुप्ते. धन्यवाद.